नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर रेल्वे बंपर भरती निघालेली आहे. तर त्यामध्ये 10वी ITI उत्तीर्ण असलेल्या जे काही विद्यार्थी आहेत ते अर्ज करू शकता. तर 1,37,069 जे काही जागा आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर जे काही रिक्वायरमेंट निघलेले आहेत, तर रेल्वे ग्रुप डीमध्ये जे काही न्यू व्हॅकन्सीज निघलेले आहेत, तर त्यामध्ये तुम्ही अर्ज करू शकता. यावरती संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे भरायचा आहे. तर जे काही व्हॅकन्सी निघलेले आहे, तर 10वी आणि ITIच्या बेसवर जे काही हे जागा आहेत, तर याचे जे काही ऑनलाईन लास्ट जे काही तारीख आहे ते फेब्रुवारी 2024 आहे. तर याचे जे काही जानेवारीपासून याची जे काही सुरुवात होईल ऑनलाईन फॉर्म भरण्याची. त्यानंतर जे काही व्हॅकन्सीज आहेत ते तुम्हाला इथं दाखवण्यात आलेले आहे, मेल अँड फिमेल. त्यानंतर कॅटेगरी वाईज, त्यानंतर पोस्ट कोणते आहेत, असिस्टंट वर्कशॉप. त्यानंतर इथे तुम्हाला जे काही पोस्ट आहे तर एकूण 17-18 पोस्ट आहे. तर एकूण पोस्ट ज्या 17 आहे, तर तुम्ही घरबसल्या हा जो फॉर्म आहे भरू शकता. त्यानंतर कोणत्या ठिकाणी कोणत्या कास्टच्या किती जागा आहेत ते सुद्धा तुम्हाला इथं मिळून जाईल. ओपन, SC, ST, OBC, EWS जे काही टोटल जागा आहे तर तुम्ही इथं बघू शकता. सेंट्रल रेल्वेमध्ये किती आहे, ईस्ट सेंट्रल रेल्वेमध्ये किती आहेत, नॉर्थ सेंट्रल रेल्वेमध्ये किती आहेत, तर टोटल माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला मिळेल. जर तुम्हाला PDFची लिंक हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, ते जॉईन होऊन तुम्हाला ही जी PDF आहे ती इथं मिळून जाईल. तर त्यानंतर जे आहे एक्झाम कशा प्रकारे होईल त्याबद्दलसुद्धा इथं डेमो जे माहिती देण्यात आलेली आहे. तर जनरल सायन्स, मॅथ जे काही तुम्हाला कशा प्रकारे मार्क्स तुम्हाला इथं ज्या एक्झाम येणार आहे, त्यानंतर सॅलरी किती राहणार आहे ते सुद्धा तुम्हाला इथं दाखवण्यात आलेली आहे. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर अप्लिकेशन फी किती राहणार आहे, 250 तर 500पर्यंत ज्याची काय याची फी आहे ते राहणार आहे. तर अशाच अपडेट्स आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बंपर भरतीबद्दल सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला.